भव्य दिवस ओपनचं मैदान दोस्ती केसरी आणि या शिस्तबद्ध मैदा- मैदानातील गट क्रमांक अठ्ठेचाळीस सुटला. गट क्रमांक अठ्ठेचाळीसमध्ये निकाल नक्की कोणाचा, कोण झालं सेमीसाठी पात्र? निकाल निकाल आणि निकाल. कोणी घेतला निकाल, कोणाचा निकाल? तास अं, गट क्रमांक अठ्ठेचाळीसचा निकाल, निकाल निकाल आणि निकाल. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी मोरदरीकरांची गाडी. मित्रांनो, यामध्ये अं, कोणत्याच नंदीचे नाव समजलं नाही आणि त्याचबरोबर ड्रायव्हर कोण होता, चालकाचं देखील नाव समजलं नाही. नक्कीच मोरदरीकरांच निर्विवाद वर्चस्व आणि सेमीसाठी पात्र. मित्रांनो, काटाकीर अशी लढत झाली आणि शेवटच्या क्षणाला निकाल घेतला आहे मोरदरीकरांनी. तर मोरदरीकरांना अं, सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच मित्रांनो, पेत्रीला पेत्री लावला तुम्ही गट क्रमांक अठ्ठेचाळीस पाहू शकता. नक्की कोण आहेत नंदी, कोण आहेत गाडीचा चालक, कमेंट करून नक्कीच सांगा. सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या मैदानामध्ये सेमीसाठी फात पात्र झालेल्या सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा.